श्री स्वामी समर्थ. वृषभ राशीच्या लोकांनो, आता डोळ्यांतील पाणी पुसून टाका आणि आनंदाची बातमी ऐकण्यासाठी तयार व्हा. जर तुमची रास वृषभ असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी केवळ माहिती नाही, तर स्वामींनी दिलेला एक संकेत आहे. दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीसमध्ये तुम्ही खूप सोसलं, खूप अपमान सहन केला, पण आता वेळ बदलली आहे. दोन हजार सव्वीसमध्ये तुमचे असे तीन चमत्कारिक स्वप्न पूर्ण होणार आहेत, ज्यासाठी तुम्ही वर्षानुवर्षे वाट पाहिली आहे. मिठाई वाटण्याची तयारी ठेवा, कारण तुमची सुवर्णकाळाकडे वाटचाल सुरू झाली आहे. नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनेलवर तुमचे स्वागत आहे. प्रत्येकाचा एकच प्रश्न असतो, महाराज, आमचे नशीब कधी उघडणार? कष्ट तर खूप करतोय, पण यश हातात येता येता निसटून जातंय. तुमच्या आयुष्यात सध्या आर्थिक ओढाताण असेल किंवा आरोग्याच्या समस्या, तुमचं मन आतून कुठेतरी खचलं आहे हे मला ठाऊक आहे. पण लक्षात ठेवा, जेव्हा स्वामींची कृपा होते तेव्हा अशक्यही शक्य होतं. दोन हजार सव्वीस हे वर्ष तुमच्यासाठी फक्त एक नवीन वर्ष नाही, तर तुमच्या आयुष्यातील टर्निंग पॉईंट ठरणार आहे. आज आपण अशा तीन मोठ्या स्वप्नांबद्दल बोलणार आहोत, जे या वर्षात नक्कीच पूर्ण होणार आहेत. आता तुम्ही म्हणाल, दोन हजार सव्वीसमध्येच असं काय घडणार आहे? तर मित्रांनो, दोन हजार सव्वीसमध्ये होणारे ग्रहांचे गोचर, विशेषतः गुरु आणि शनीची बदलणारी स्थिती वृषभ राशीसाठी राजयोग निर्माण करत आहे. हा असा काळ आहे जो दशकातून एकदाच येतो. तुमच्या कुंडलीतील जो संघर्षाचा काळ होता तो आता संपुष्टात येत आहे. तुमची जिद्द आणि स्वामींवरील तुमची श्रद्धा फळाला येणार आहे. जे लोक तुम्हाला कालपर्यंत कमी लेखत होते तेच लोक उद्या तुमच्या यशाचे गोडवे गातील. तुमची अडकलेली कामे, कोर्ट कचेरीचे विषय किंवा प्रॉपर्टीचे वाद, हे सर्व कसे मार्गी लागतील हे तुम्हालाही समजणार नाही. हा स्वामींचा चमत्कार असणार आहे. पण मित्रांनो, हा लाभ घेण्यासाठी तुमचं मन शुद्ध आणि विश्वास पक्का असणं गरजेचं आहे. पुढे जाण्यापूर्वी कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. ही फक्त एक कमेंट नाही, तर तुम्ही स्वामींच्या चरणी दिलेली हजेरी आहे. ज्यांची श्रद्धा पक्की आहे तेच या संधीचा फायदा घेऊ शकतील. जर तुम्हालाही वाटतं की तुमची स्वप्न पूर्ण व्हावीत, तर या व्हिडिओला आत्ताच लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग वेळ न घालवता जाणून घेऊया ते तीन मोठे चमत्कार जे दोन हजार सव्वीसमध्ये तुमच्या आयुष्यात घडणार आहेत. श्री स्वामी समर्थ. नमस्कार रसिक प्रेक्षकांनो, तुमच्या सर्वांचे आपल्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, काळ कोणासाठी थांबत नाही, पण काही काळ असा असतो जो केवळ तुमच्यासाठी येतो. दोन हजार सव्वीस हे वर्ष वृषभ राशीच्या लोकांसाठी केवळ एक नवीन वर्ष नसून तो एका सुवर्ण काळाचा प्रारंभ ठरणार आहे. जर तुमची रास वृषभ असेल तर हा व्हिडिओ तुमच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ ठरू शकतो. स्वामींच्या कृपेने आणि ग्रहदशांच्या बदलामुळे तुमच्या आयुष्यातील अशा तीन गोष्टी पूर्ण होणार आहेत, ज्याची तुम्ही वर्षानुवर्षे वाट पाहत होतात. म्हणूनच थंबनेलवर म्हटल्याप्रमाणे आता खरोखरच मिठाई वाटण्याची वेळ आली आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण शेवटी मी एक असा विशेष उपाय सांगणार आहे जो तुमच्या प्रगतीचा मार्ग अधिक सुकर करेल.
वृषभ राशीचे स्वामी शुक्रदेव आहेत. गेल्या काही काळापासून तुम्ही खूप कष्ट करत आहात, पण हाती आलेला घास तोंडात न येणे असा अनुभव तुम्हाला वारंवार येत असेल. आर्थिक चणचण, मानसिक ताण आणि कामात येणारे अडथळे यामुळे तुम्ही कदाचित थकले असाल. पण दोन हजार सव्वीसमध्ये गुरु, बृहस्पती आणि शनीची चाल तुमच्यासाठी अत्यंत शुभ फळ देणारी ठरणार आहे. राशीचक्रातील बदलांमुळे तुमच्या आयुष्यात राजयोग सदृश परिस्थिती निर्माण होत आहे. आता बोलूया त्या पहिल्या स्वप्नाबद्दल जे पूर्ण होणार आहे, आर्थिक स्थैर्य आणि मालमत्ता. बऱ्याच काळ रखडलेले तुमचे घराचे स्वप्न दोन हजार सव्वीसमध्ये पूर्ण होताना दिसत आहे. जर तुम्ही स्वतःचे घर घेण्याचा विचार करत असाल किंवा जुन्या मालमत्तेतून फायदा हवा असेल तर हे वर्ष तुम्हाला साथ देईल. कर्जातून मुक्ती. ज्यांच्यावर कर्जाचा डोंगर आहे त्यांना उत्पन्नाचे नवीन मार्ग मिळतील. गुंतवणूक. सोने किंवा जमिनीमधील केलेली गुंतवणूक तुम्हाला दुपटीने परतावा देईल. स्वामींच्या आशीर्वादाने तुमची तिजोरी रिकामी राहणार नाही. दुसरे स्वप्न जे सत्यात उतरणार आहे ते म्हणजे तुमचे करिअर आणि मानसन्मान. नोकरी. जे लोक नोकरीच्या शोधात आहेत किंवा प्रमोशनची वाट पाहत आहेत त्यांच्यासाठी दोन हजार सव्वीस सकाळ गोल्डन पिरियड असेल. वरिष्ठांशी असलेले वाद मिटतील आणि तुमच्या कामाची दखल घेतली जाईल. व्यवसाय व्यापारी वर्गासाठी नवीन भागीदारी, पार्टनरशिप फायदेशीर ठरेल. तुमचा व्यवसाय विस्तारण्यासाठी हे सर्वोत्तम वर्ष आहे. तुमचा समाजातला दबदबा वाढेल आणि तुम्हाला एक नवीन ओळख मिळेल. ज्यांना परदेशी जाऊन नोकरी करायची आहे त्यांच्यासाठी सुद्धा मार्ग मोकळे होतील. तिसरे आणि सर्वात महत्त्वाचे स्वप्न म्हणजे घरातील आनंद आणि शांतता. वृषभ राशीच्या अनेक जातकांच्या घरात गेल्या काही दिवसांपासून कलह किंवा आजारपण असेल, पण दोन हजार सव्वीसमध्ये विवाह. ज्यांचे विवाह जुळण्यात अडचणी येत होत्या त्यांचे विवाह यावर्षी निश्चित होतील. संतान सुख. ज्या दाम्पत्यांना संतती प्राप्तीची ओढ आहे त्यांच्या घरात पाळणा हलण्याची दाट शक्यता आहे. आरोग्य. घरातील ज्येष्ठ व्यक्तींच्या आरोग्यात सुधारणा होईल, ज्यामुळे तुमच्या मनावरचा मोठा ताण हलका होईल. मित्रांनो, नशीब त्यांनाच साथ देते जे कर्मावर विश्वास ठेवतात. स्वामी म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. पण या शुभ फळांची गती वाढवण्यासाठी तुम्हाला काही छोटे उपाय करायचे आहेत. एक. गुरुवारी स्वामी समर्थांच्या केंद्रात जाऊन दर्शन घ्या. दोन. ओम श्री स्वामी समर्थाय नमः या मंत्राचा रोज एकशे आठ वेळा जप करा. तीन. दर शुक्रवारी गरजू व्यक्तीला पांढऱ्या रंगाची मिठाई किंवा साखर दान करा. यामुळे तुमचा स्वामी शुक्र अधिक बलवान होईल. तर मित्रांनो, ही होती ती तीन स्वप्न जी दोन हजार सव्वीसमध्ये तुमच्या आयुष्यात सत्यात उतरणार आहेत. ही केवळ ग्रहदशा नाही, तर तुमच्या कष्टाचं आणि स्वामींच्या कृपेचं फळ आहे. कदाचित आज हा व्हिडिओ पाहताना तुम्हाला वाटत असेल, माझ्याकडे तर काहीच नाही, मग हे कसं शक्य आहे? तर एक गोष्ट लक्षात ठेवा, अंधार जितका दाट असतो तितकीच पहाट जवळ असते. वृषभ राशीच्या जातकांनो, तुमची सहनशक्ती हीच तुमची सर्वात मोठी शक्ती आहे. आतापर्यंत तुम्ही जगासाठी जगलात, आता स्वतःच्या स्वप्नांसाठी जगायला शिका. स्वामी समर्थांवर पूर्ण विश्वास ठेवा. जेव्हा आपण एखादी गोष्ट मनापासून मिळवण्याचा प्रयत्न करतो तेव्हा संपूर्ण ब्रह्मांड ती आपल्याला मिळवून देण्यासाठी कामाला लागतं.
पण लक्षात ठेवा, नशीब त्यांनाच साथ देतं जे प्रयत्न करतात. दोन हजार सव्वीसमध्ये संधी चालून येईल, पण ती ओळखण्याची दृष्टी तुमच्याकडे हवी. म्हणूनच आजपासूनच नकारात्मक विचार करणं सोडून द्या. माझं कसं होईल याऐवजी माझं चांगलंच होणार हा विचार करा. एक छोटासा उपाय सांगतो. दर गुरुवारी स्वामींच्या मठात जा किंवा घरीच स्वामींच्या फोटोसमोर बसून निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना हा श्लोक एकदा तरी म्हणा. यामुळे तुमच्या मनातील भीती निघून जाईल आणि तुम्हाला कामात नवी ऊर्जा मिळेल. तुमची स्वप्न आता तुमच्यापासून फार लांब नाहीत, फक्त तुमचा एक पाऊल पुढे टाकण्याची उशीर आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि तुमचं कोणतं स्वप्न सर्वात आधी पूर्ण व्हावं असं तुम्हाला वाटतं ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. मी स्वतः तुमच्या कमेंट्स वाचतो आणि तुमच्यासाठी प्रार्थना करतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या इतर वृषभ राशीच्या मित्रमैत्रिणींना आणि नातेवाईकांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनाही एक आशेचा किरण मिळेल. अशाच नशिबाच्या आणि अध्यात्माच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ती बेल आयकॉन दाबून ऑल करा, जेणेकरून माझा पुढचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचेल. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका खास विषयावर चर्चा करण्यासाठी. तोपर्यंत स्वामींच्या नामात रहा, आनंदी रहा. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ.